समाजसेवक shlok pendhari. आजचा विषय असा आहे की शैक्षणिक विषय, आता शैक्षणिक विषयामध्ये सुद्धा भूमाफिया जे शिक्षणाशी खेळायला लागले, म्हणजे शाळेचं अनधिकृत बांधकाम हे स्ट्रक्चर आता अनधिकृतरित्या उभारायला लागले आणि त्या अनधिकृतरित्या उभारण्यामध्ये एका प्रकारे लहान मुलांचं, विद्यार्थ्यांचं भवितव्य हे अनधिकृतरित्या करण्यात आलेलं आहे. ज्या अनधिकृत बांधकामाचा जो आता मी विषय मांडतोय तो आहे वाघरलपाड्यामध्ये निर्मला ब्लेस स्कूल नावाची एक विद्यालय आहे. त्या विद्यालयामध्ये ते विद्यालयाचं जे स्ट्रक्चर आहे ते अनधिकृतरित्या बांधकाम करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यावरती महापालिकेची कोणतीही परवानगी घेतलेली नाहीये. तरी पण महापालिका अधिकारी त्यावरती कारवाई का करत नाही? त्यांना कोणत्या वरच्यांचा दबाव आहे का? महापालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार, अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे आणि उपायुक्त म्हणून आता जे भूमाफियांमध्ये खळबळजनक वातावरण निर्माण करत आहेत ते म्हणजे अजित मुठे साहेब. त्या तिघांनाही माझी विनंती आहे की लवकरात लवकर जी निर्मला ब्लेस स्कूल जी वाघरलपाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात उभारलेली आहे, जिचा फोटो बाजूला मी दाखवतच आहे, त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी. आणि ती स्कूल जी आहे ती ज्युनियर केजी पासून 10वी पर्यंत आहे, त्याच्यावरती लवकरात लवकर हातोडा फिरवून जमीनदोस्त करण्यात यावी. तसंच या मालकाचं ज्यांनी ही बांधकाम केलेलं आहे त्याची अजून एक शाळा ही सुदामानगरच्या पुढे आहे, त्याच्यावरती पण अनधिकृतरित्या ती शाळेचं स्ट्रक्चर उभारण्यात आलेलं आहे. त्याला कुठलीही सीसी नाही, ओसी नाही, कुठलीही महापालिकेची परवानगी नाहीये, तरी सुद्धा ते बांधकाम करण्यात आलंय. मग महापालिका अशा शाळांना परवानगी देतेच कशी किंवा चालू ठेवतेच कशी? आता सुट्टीचे दिवस आहे, ऍडमिशन पुन्हा होऊ नये म्हणून महापालिकेने तिकडे 10 दिवस बोर्ड लावावा, ही अनधिकृत शाळा आहे, 10 दिवसात पाडण्यात येणार आहे, असे बोर्ड लावून ती शाळा 10 दिवसात, लवकरात लवकर 10 दिवसात ती शाळा जमीनदोस्त करावी. असं जर झालं नाही तर महापालिकाचे आयुक्त अनिल कुमार पवार आणि उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त हे जर आंदोलन करूनच मागत असतील, आंदोलन करून केल्यानंतरच कारवाई करणार असतील, तर मग त्या प्रकारची आंदोलन, एक विशिष्ट प्रकारचं आंदोलन केलं जाईल. यात कायदा सुव्यवस्था बिघडल्याला सर्वस्व आयुक्त अनिल कुमार पवार, अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे साहेब आणि उपायुक्त अजित मुठे साहेब जबाबदार असतील.